अंधारे, नीट चांगला धरून बस. जेल पे टाकले नाही.
मिटरात काळोखी थरारक भय दाटले, घुसमट काळजाची विचाराचे रान पेटले. अंधार हा पसरला, काळही घसरला, धुंद हा एकटा काळकूट आला, अवसान घात झाला, तांडव छायेचा घमासान झाला. भैरवारा रौद्र मेघधारा हळूवार.
अ, नमस्कार, माझं नाव संकेत पाटील. हो, नाटक तर पहिलंच आहे आणि ते करताना खूप अशी धाकधूक होती की अरे कसं होईल, कसं होईल, काय होईल, कारण पहिलं व्यावसायिक नाटक आहे आणि काहीतरी त्याच्यामध्ये वेगळं आहे. ते नाटक म्हणजे इतर नाटकांसारखं नाही आहे किंवा इतर नाटकांपेक्षा असं चौकटीतलं नाटक नाही आहे किंवा वेगळंच काहीतरी आहे. आपण जेव्हा किंवा प्रेक्षक जेव्हा प्ले बघतात किंवा असं बघून मागे भेटायला येतात, त्यांच्याकडनं आता प्रतिक्रिया अशा मिळतात की अरे आज काहीतरी वेगळं मिळालं, आज काहीतरी वेगळं बघायला मिळालं, खूप वर्षांनंतर आम्हाला काहीतरी वेगळं बघायला मिळालं. तर हे हे हेच मला अपेक्षित होतं नाटक करताना सुद्धा, कारण पहिलं करायचं तर काहीतरी वेगळं करूया हाच थॉट डोक्यात होता. फक्त भीती एवढी होती की ती होईल किंवा कसं काय काय होईल हे कळत नव्हतं. पण जसं जसं आता प्रयोग होत आहेत तसं तसं गोष्टी चांगल्या रंगत चालल्यात आणि लोकांकडनं प्रतिसाद सुद्धा तसा चांगला मिळतोय. आणि होती ही गोष्ट चॅलेंजिंग किंवा हे असे अशा प्रकारच्या अशा धाटणीचं नाटक उभं करणं ही खरंच चॅलेंजिंग गोष्ट आहे आणि ती झा झाली आहे, आता प्रेक्षकांना आवडतीये. ती कथा कथा खूपच सुंदर कथा आहे. म्हणजे ती कथा वाचली त्यावेळेलाच माझं असं झालं की अरे नाही, या याच्यावरती आपण करूयात की याचं नाट्य रूपांतर जेव्हा मी एकांकिका केलेली तर त्यावेळेला प्रसाद दाणेंनी केलं होतं, तर आत्ता नचिकेत आणि मी त्याचं नाट्य रूपांतर केलेलं आहे. तर ते करताना बऱ्याच गोष्टी होत्या की अरे एकांकिकानंतर याचं कमर्शियल करताना किंवा त्याच्यामध्ये एलिमेंट्स कसे करायचे किंवा काय करायचे, तर याच्यावरती पूर्ण विचार करून त्या कथेचा पण विचार करून नाटक बांधलेलं आहे. तशा पद्धतीने त्या कथेला पकडूनच नाटक पूर्ण बांधलेलं आहे. बॅकस्टेजची टीम तर सुपर्ब आहे, म्हणजे ते जेवढं जीव लावून काम करतात किंवा त्या ते सगळे एफर्ट्स त्यांचे आहेत. किंवा आता आपण बोलतो की हे गिमिक्स, तर हे गिमिक्स फक्त हे सुचलेत, पण ते लोकांपर्यंत पोहोचवायचं काम ही बॅकस्टेजची टीम करते आणि ती कसं करते हे करण्याकरता नाटक बघावं लागेल त्याच्यासाठी. ही भीती तर क्रिएट करायचीच होती किंवा ही ह्या भीती ही भीती वाटावी म्हणूनच नाटक तस तसं आहे. किंवा मतकरी म्हटल्यावरती आपण तसं गूढता येतेच त्यांच्या कथांमध्ये किंवा त्यांच्या लिखाणात गूढता असतेच. तर हे तर होतं, ही चॅलेंजिंगच गोष्ट होती की हा टांगा, त्याच्यामध्ये असे सगळे प्रस असे सगळे प्रसंग, तर मजा येते. म्हणजे मला तर करताना मजा आली किंवा डोक्याला खूप ताण द्यावा लागलाय मला त्या गोष्टीसाठी. खूप कमाल. म्हणजे मला आधी थोडीशी पहिल्या रिडिंगला भीती वाटली होती की आले त्यावेळेला कसं बोलायचं, काय बोलायचं, पण त्यांनीच छान कम्फर्ट करून घेतलं, त्यामुळे त्यांच्याबरोबर काम करायचा अनुभव खूपच मस्त होता. प्रत्येक प्रयोग वेगळा आहे, म्हणजे सेम प्रयोग कोणताच नाही आहे. आजचा प्रयोग वेगळा झाला आहे, त्याच्या आधीचा प्रयोग वेगळा होता आणि प्रत्येक प्रयोगाला खूप किस्से होतात. खरं तर ते किस्से बघायला मी नसतो तिथे, पण मागे बॅकस्टेजवाल्यांकडनं जर तू भेटशील तर तुला कळेल की मागे केवढे किस्से होतात. किंवा प्रत्येक प्रयोगाला अरे हे नाही झालं, अरे हे राहिलं, अरे हे केलं, अरे हे हे असं नाही होते, मग पटकन कोणीतरी मागून लपत लपत जातं किंवा मग ती गोष्ट तसं सांभ अशी खूप मेहनत करतात पोरं मागे आणि मागे सगळं सांभाळत असतात अशा प्रकारचं.